मॉर्निंग सर्वांना. आता सकाळचे वाजलेले आहेत 8:30. तर आता करणार, आज आहे गुरुवार, लास्टचा गुरुवार, आज आहे उद्यापन आणि गुरुवार पण आहे स्वामी समर्थांचा. सर्वांना श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ सर्वांना. स्वामी तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करो. तर आता पाहू शकता मी पूजेची तयारी करत आहे. आधीचं लेपन लावणार आहे पहिल्यांदा आणि हे जे पूजेचं सामान आहे ते काढून ठेवलेलं आहे मी. दोन्ही पूजेचं सामान एकदाच पूजा मांडणार आहे मी दोन्हीसुद्धा. तर इथं पहिलं लेपन लावून घेणार आहे उंबरट्यावरती. पूजा वगैरे सगळी झालेली आहे. पूजा वगैरे आटपली. आता थोडंसं जेवण वगैरे बनवून घेते. खिचडी वगैरे बनवायची आहे मला अजून. तर पहिल्यांदा जेवण वगैरे बनवून घेते, त्याच्यानंतरला हे करते. मला डॉक्टरकडे पण जायचं आहे, दाताच्या डॉक्टरकडे जायचं आहे. तर त्याच्यानंतर मला अजून कपडे पण धुवायचे आहेत. तर आता मी जस्ट पूजा फक्त मांडलेली आहे. तर आता स्वामींचं जप आणि म्हणजे वगैरे पारायण हे सारामृत वगैरे म्हणजे जे आहे ते मी नंतर वाचणार आहे, पोथी वगैरे स्वामींची आणि महालक्ष्मीची पण तेव्हाच वाचणार आहे. कारण का दोन्ही संगतीचं एकदा वाचायला बसलं ना तर दोन्ही संगती करून घेणार आहे. कारण का एकदा उठलं बसलं का मग नाही होत. त्याच्यामुळे आता मी पहिल्यांदा सगळी घरातली कामं आटपून घेते, त्याच्यानंतरला मग सगळं करते. कारण का संध्याकाळी जे आहे ना बायका वगैरे येतात घरी, त्याच्यामुळे टाईम नाही भेटत. त्याच्यामुळे सगळं आता दुपारीच आटपून घेणार आहे. त्याच्यानंतरला मग संध्याकाळी मला जेवण पण बनवायचं आहे. तर जेवण वगैरे आज आहे पुरणपोळीचं नैवेद्य बनवणार आहे. तर हा जो गुरुवार आहे तो माझा दुसरा गुरुवार आहे स्वामींचा. तर आता लक्ष्मी मातेचा आज माझं लास्टचं म्हणजे उद्यापन आहे आज. आज एकादशी पण आहे. तर एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि श्री स्वामी समर्थ. आई लक्ष्मी मातेच्या नावाने लक्ष्मी मातेचा उदय उदय. आणि तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान असा जावो, मंगलमय जावो अशी स्वामींकडे प्रार्थना. आणि लक्ष्मी माते तुम्हाला उदंड आयुष्य देवो अशी लक्ष्मी आईकडे प्रार्थना. तर चला आता आपण मी बाकीची सगळे घरातली कामं करते, दाखवते संध्याकाळी माझं छोटंसं उद्यापन मी कसं करणार आहे.
पुस्तक वगैरे सगळं वाचून झालेलं आहे. आता इथं मी बनवते आहे खिचडी. कपडे वगैरे सगळे झाले. आता फक्त स्वामी सारामृत वाचायचं बाकी आहे माझं. ते मी तर दुपारी वाचणार आहे. एकदा बसली का एकदाच वाचावं लागतं, म्हणून एकदाच बसलात, कारण का मध्ये मध्ये उठावं नाही लागत. म्हणून मी आता पहिल्यांदा म्हणजे हे करून घेणार आहे सगळी कामं. आज बनवणार आहे पुरणपोळी. तर आज आहे उद्यापन, म्हणून आज पुरणपोळी बनायचे. तर इथं डाळ लावलेली आहे आणि तिकडं तेल गरम करायला ठेवले, इथं तेल गरम करायला ठेवले आणि इथं गूळ वगैरे करून ठेवलेलं आहे. तर इथं बनवलेलं आहे गुळवणी. तर इथं कुरडई पापडी काढलेली आहे. याच्यामध्ये बेसन पीठ खलवलेलं आहे आणि इथं खाली पीठ मळून ठेवलेलं आहे. आता फक्त डाळ वगैरे करून घ्यायची आणि मग आपली पुरणपोळीचा स्वयंपाक तयार होईल. तर आता इथं पहिल्यांदा मी काय करणार आहे, कुरडई पापडे आणि भजी तळून घेणार आहे, कारण का मग नंतरला परत गडबड नको. मग फक्त आमटी आणि पोळ्या बनवायच्या बाकी.
तर आता इथं संध्याकाळी वाजले होते 5 वाजले होते. तर मला बनवायची होती पुरणपोळी. तर आज शेवटचा गुरुवार होता, त्यामुळे पुरणपोळीचा नैवेद्य हा दरवर्षी असतोच माझा आणि जेवायला पण घालायचं होतं त्याच्यामुळे. तर आज गुरुवार होता, स्वामींचा वार पण होता आणि मार्गशीर्ष महिन्यातला सुद्धा गुरुवार शेवटचा गुरुवार होता. तो खूप दिवस चांगला होता, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आज स्वामींनासुद्धा पुरणपोळीचा नैवेद्य आणि मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे, चांगला वार आहे, तर आपण पुरणपोळी बनवूया. तर इथं पाहू शकता एक साईडला मी आमटी बनवत आहे आणि एक साईडला पुरण ठेवलेलं आहे. तर पीठ वगैरे मी सगळं मळून ठेवलेलं होतं पहिलंच. आमटीचा मसाला जो आहे ना तो मी कांदा खोबरं सगळं जे आपला खडा मसाला येते असतं ते करून वाटून ठेवते आधीच, जेव्हा पुरणपोळी बनवायची असते तेव्हा. तर हा पाहू शकता, हा आहे माझा फायनल लुक संध्याकाळचा. तर इथं माझी पूजेची सगळी तयारी वगैरे झाली होती, दिवाबत्ती पुस्तक वगैरे वाचून सगळं झालं होतं. तर इथं आता बायका येणार होत्या म्हणून मी तयार झाले होते. तर कसा वाटला तुम्हाला माझा लुक? साधा सिंपल होता, नक्की कमेंट्स करून सांगा. तर पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ.